संपूर्ण राज्यासह महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे मनोभावाने व भक्तिभावाने साजरा होत आहे. अनेक राजकीय नेत्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. भिवंडी तालुक्यातील गुंदवली येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सचिव यशवंत आनंद म्हात्रे, रोटरी क्लब ऑफ भिवंडी ग्रामीणचे माजी अध्यक्ष व माजी उपसरपंच प्रमोद म्हात्रे, TDC बँकेचे मॅनेजर प्रभाकर अनंत म्हात्रे व म्हात्रे परिवार यांच्या निवासस्थानी 10 दिवसी गणपती बाप्पाची विधिवत पूजा अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे यशवंत म्हात्रे म्हणाले. भिवंडी शहर व ग्रामीण भागात गणपती बाप्पाचे आगमन झाल्याने सर्व देशवासियांना गणपती बाप्पाला शुभेच्छा दिल्या आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. म्हात्रे कुटुंबीय एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. गणपती बाप्पाच्या मखराला आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहेत. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहे. यावेळी विविध राजकीय पदाधिकारी, मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक उपस्थित होऊन मोठ्या भक्तिभावाने दर्शनाचा लाभ घेतला. तसेच प्रमोद म्हात्रे यांची सुपुत्री ॲडव्होकेट हर्षिता प्रमोद म्हात्रे हिचा वाढदिवस शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी त्यांच्या निवासस्थानी केक कापून व भेटवस्तू देऊन अत्यंत उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला.
दिगंबरा दिगंबरा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. सर्व हिंदू भक्तांना, भाविकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या आगरी कोल्यामध्ये गणपती बाप्पा हा खूप लोकप्रिय आणि श्रद्धेचा गणपती आमचा देवता आहे आणि गणेशोत्सव आम्ही मोठ्या भक्तिभावाने, आनंदाने दरवर्षी साजरा करीत असतो. आमचे वडील स्वर्गीय परमपूज्य स्वर्गीय अनंतराव म्हात्रे यांनी 50 वर्षापूर्वी आमच्या घरी गणपती उत्सव चालू केला आणि आजपर्यंत आम्ही मोठ्या आनंदात, उत्सवात आम्ही गणेशोत्सव आमच्या घरी साजरा करत असतो. आमच्या गावामध्ये 60-70% लोकांच्या घरी गणेशोत्सव साजरा होत असतो. तो कोणी 1.5 दिवस, कोणी 5 दिवस, कोणी अनंत चतुर्दशी दिवशी गणपतीचे विसर्जन करीत असतो. खरोखर म्हणजे जेव्हा गणपती बाप्पा आमच्या घरी येत असतो तेव्हा आमच्या म्हणजे आम्ही सर्वजण मोठ्या आतुरतेने वाट बघत असतो. गणपती बाप्पा येणार म्हणून 2 महिन्या अगोदरपासून आम्ही घरात रंगरोटी, साफसफाई करत असतो. बाप्पाची आरस, डेकोरेशन बनवत असतो. बाप्पाला वाजत गाजत आम्ही आणतो आणि गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करीत असतो. गणपती बाप्पा बसल्यानंतर आम्ही प्रत्येक दिवशी 2 टाईम आरती असेल, भजन असेल, भक्तिगीतं असेल, सुंदर कार्यक्रम होत असतो. आणि आमचा महिला वर्ग पण संध्याकाळी का त्यांचं जेवण आटपल्यानंतर गौरी गणपती गाणी बोलून नाचगाणी करत असतात. खरोखर म्हणजे गणपती असल्याने घरामध्ये खूप चैतन्य, आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असते. कारण गणपती बाप्पा हा सुखकर्ता, दुःखहर्ता आणि 64 कलांचा अधिपती, बुद्धीची देवता असा हा कुठल्या कार्यक्रमाच्या प्रारंभी आपल्या गणेशाच्या नावानेच, नामस्मरणाने सुरुवात होत असते आणि सर्व विघ्न दूर होत असतात गणपतीच्या नावाने, गणपतीच्या दर्शनाने. <clears throat> मी गणपती बाप्पा चरणी एवढीच प्रार्थना करेन का आज आपल्या भिवंडीमध्ये भिवंडीची अवस्था खूप बेकार झालेली आहे. कारण गणपती बाप्पा येणार आहे, पण गणपती बाप्पा सर्व विघ्न दूर करणारा असतो. परंतु गणपती बाप्पांना आणतानाच रस्त्यांची खूप दुरावस्था, खड्डेमय रस्ते आणि ट्रॅफिकमुळे खूप लोकांना त्रास झाला. खरोखर म्हणजे भिवंडीचे जी काही अवस्था झाली आहे ती खूप दयनीय आणि बिकट अवस्था आहे. ज्या काही मूलभूत गरजा असतात, शिक्षण, आरोग्य आणि रस्ते, या बाबतीत भिवंडी खूप मागासलेपणा आहे. औद्योगिक नगरी आणि आर्थिक विकासाच्या बाबतीत भिवंडी पुढे आहे, पण विकासाच्या बाबतीत काही शून्य दिसत आहे. म्हणून मी सांगतो का गणपती बाप्पा चरणी का आमच्या भिवंडीचा विकास होणे आणि राज्यावर जे काही दुष्काळी संकट आले ते दूर करावे. पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे, लोकांचे, कामगारांचे, शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेले आहे. बाप्पा सर्वांना आनंदात, ऐश्वर्यात ठेव, हीच मी बाप्पाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.